मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये आपण आतापर्यंत खूप साऱ्या जोड्या पाहिलेल्या आहेत ज्यांनी लग्न पण केलेलं आहे आणि ज्या टिकलेल्या देखील नाहीत बिग बॉसच्या घराच्या बाहेर गेल्यानंतर. पण असं काय होतं बिग बॉसच्या घरामध्ये की तिथं जाऊन प्रेम होतं किंवा काही होतं आणि त्याच्यानंतर काही जोड्या टिकतही नाहीत बिग बॉसच्या घरामध्ये. आणि जे काही आता होतंय जसं की आर्या असेल, वैभव असेल आणि इरिनाच्या यांच्यामध्ये सुरुवातीला जर पाहायला गेलं तर काही नव्हतं, कोणाचं काहीच नव्हतं. त्याच्यानंतर जर पाहायला गेलं तर वैभव आणि इरिना यांचं म्हणजे इरिना जी आहे ती त्या ग्रुपमध्ये आली आणि ग्रुपमध्ये आल्यानंतर काय झालं की यांच्यात जे प्रेम आहे ते वाढलं किंवा काही आपल्याला थोडं थोडं दिसायला लागलं की काहीतरी होतंय, काहीतरी शिस्त यांच्यामध्ये. आणि शिजत असतानाच आता आपल्याला असा प्रोमो आज पाहायला भेटलेला आहे की आर्या देखील रडायला लागते की म्हणजे त्या दोघांचं काहीतरी चालू आहे, त्याच्यामुळे असं वाटायला लागलं हिला की माझं देखील वैभवावर प्रेम आहे किंवा अशा टाईपमधून काय माहीत नाही प्रेम आहे की काय आहे कसं आहे ते. कारण बिग बॉसच्या घरामध्ये फक्त दहा ते पंधरा दिवस गेला आणि तुम्हाला प्रेम झालंय हे तर काही शक्य नाही ना. हे फक्त कसं असतं ना, बिग बॉसच्या घरामध्ये असतात दहा पंधरा जण आणि त्यातले त्याच प्रत्येकजण एक असा कम्फर्ट झोन आपला शोधत असतो जो की आपल्यासोबत असेल, त्यामुळे मे बी या गोष्टी होत असतील कदाचित आणि त्यामुळे असं काही होत असेल. पण मला असं वाटत नाही की बिग बॉसच्या घरामध्ये जास्तीत जास्त जे कपल्स पाहिले तर आपण आतापर्यंत ते कोणीही जास्त करून सक्सेस झाले नाही. एकच फक्त जो कपल आहे ते म्हणजे त्यांनी लग्न देखील केलं असं म्हणता येईल आपल्याला, जसं की देशमुख आपले काय ते अमृता देशमुख आणि प्रसाद या दोघांनी लग्न केलं होतं. त्यांचं काही बिग बॉसच्या घरामध्ये एवढं काही नव्हतंही, पण बिग बॉसच्या बाहेर गेल्यानंतर त्यांचं ॲक्च्युली जे प्रेम आहे ते काय असेल ते वाढलं आणि त्यांनी लग्न केलं. बिग बॉसच्या घरामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर ती निक्की आणि अरबाज आहे ते तर पहिल्यापासूनच त्यांचं म्हणजे फक्त ते कॉन्टेंटसाठी करतायत, त्यांच्या खऱ्या लाईफमध्ये असं काही नाही, खऱ्या आयुष्यामध्ये ते त्यांचं मला नाही वाटत की प्रेम असेल किंवा काय असेल, ते फक्त कॉन्टेंट देण्यासाठी किंवा एक Strategy असते त्यांची कॉन्टेंटसाठी, त्यामुळे ते तसं करतायत. आणि आता मला असं वाटायला लागलं आहे की इथं देखील जी आर्या करते ती देखील एक Strategy असू शकते. vaibhav, इरिना आणि आर्या यांचं एक ट्रायंगल जे बनलेलं आहे लव्ह ट्रायंगल, ते देखील एखादी Strategy असू शकते. असं कधीच होणार नाही की तुम्ही गेला एक दोन आठवड्यात तुम्हाला प्रेम झालंय आणि झालं सगळं, असं कधीच होत नाही. ती फक्त आणि फक्त एक मोस्टली सत्तर ते ऐंशी टक्के अशी लोकं आहेत बिग बॉसच्या घरामध्ये जे कपल बनतात पण बाहेर गेल्यानंतर त्यांचं काही ते टिकत नाही, ते जे आहे त्यांचं प्रेम काही टिकत नाही आणि ते वेगळे होतात. खूप कमी अशी लोकं आहेत जे बाहेर गेल्यानंतरही ते लग्न करतात किंवा राहतात सोबत, पण असं होत नाही सहसा, जे की आताही मला तसं दिसत नाही आहे. हे काहीतरी एक वेगळं लव्ह ट्रायंगल बनवण्याचा प्रयत्न केला जातोय आर्याकडून किंवा इतर जे सदस्य आहेत जसे की इरिना आणि वैभवकडून, कारण एक कॉन्टेंट पाहिजे यांना, ते होतंय. असं मला नाही वाटत की यांच्यामध्ये प्रेम आहे कुठं काय आहे, हे आपल्याला बिग बॉसच्या एंडिंगपर्यंत कळूनही जाईल काय होतंय काय नाही ते, कारण एवढ्या लवकर प्रेम होणं ही काय एवढी सोपी गोष्ट नाही आहे. हां, बिग बॉसच्या घरामध्ये तुम्ही दहा पंधरा जण आहात, त्यामुळे एखादा तुम्हाला एखादा माणूस किंवा एखादा व्यक्ती आवडत असेल, तो आपल्यासाठी एक कम्फर्ट झोन असेल किंवा आपण त्याच्याजवळ आपल्या इमोशनल गोष्टी सांगू शकतो असं कोणी असेल तर तिथं थोडंसं त्या ठीक तशा गोष्टी ठीक आहेत. पण प्रेम वगैरे म्हणणं आणि एवढं लवकर तेही ते काही मला तर काही पसनी पडत नाही आणि प्रेक्षकांच्याही पसनी पडत नाही. खूप जण तर असंही म्हणत आहे की आता तर हा शो स्क्रिप्टेड वाटायला लागला आहे, तर माहीत नाही.
नेमकं आता या बिग बॉसच्या एपिसोडमध्ये पुढं काय पाहायला मिळणार आहे आणि काय नाही ते. तर मित्रांनो, तुम्हाला याच्यावर काय वाटतंय काय नाही ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. हा जो बिग बॉसमध्ये जे प्रेम प्रकरण चालू आहे, हे लव्ह ट्रायंगल बनवण्याचा प्रयत्न होतोय, त्याच्याविषयी तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा.